News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. खुनाच्या गुन्ह्यातील पंधरा दिवसांपासून फरार पाच आरोपींना तोफखाना पोलिसांनी केले जेरबंद. दिनांक दोन नोव्हेंबर रोजी रात्री एलसीबीच्या पोलिसांना तलवारी बातमी देतो या कारणावरून त्यास लाकडी दांडक्याने व दगडाने मारहाण करून जखमी मयत नामे करण अर्जुन साळुंके हा दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी सिव्हिल हॉस्पिटल Ahilyanagar येथे औषधोपचार घेत असताना मयत झाला असून सदर बाबत तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यातील आरोपी संतोष पवार राहणार मंगल गेट जे जे गल्ली Ahilyanagar, रणजित साळुंखे वाबळे क्रेशरच्या मागे गजराज नगर Ahilyanagar, सचिन पवार राहणार कडा ग्रामपंचायत समोर बाजारतळ, सचिन चव्हाण राहणार जे जे गल्ली मंगल गेट Ahilyanagar आणि प्रवीण पवार राहणार भिस्तबाग चौक Ahilyanagar यांना तोफखाना पोलिसांनी शिताफीने पुणे जिल्ह्यातून ताब्यात घेऊन त्यांना अटक केली असून त्यांना न्यायालयात हजर केले असता त्यांची दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी पोलीस कस्टडी रिमांड असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक आनंद कोकरे करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे, पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, अहमद इनामदार, भानुदास खेडकर, योगेश चव्हाण, गणेश धोत्रे, सुधीर खाडे, सूरज वाबळे, वसीम पठाण, सुमित गवळी, शिरीष तरटे, सतीश त्रिभुवन, दत्तात्रय कोतकर, बाळासाहेब भापसे, संतोष भवर, राहुल म्हस्के, संदीप गिरे आदींच्या पथकाने केली. News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.